ॲडव्होकेट gunratna sadavarte यांनी जी याचिका दाखल केलेली आहे त्याच्या सुनावणी दरम्यान कोर्टानं नेमकी काय टिप्पणी केली आरक्षणाबाबत याबाबतची ही बातमी आहे. मराठा आरक्षणावर एकंदरीत टांगती तलवार आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण दाखले देताना कोर्टाचा अंतिम निर्णय राहील आणि या गोष्टीवर या निर्णयावर सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवण्याचे निर्देश कोर्टाकडून दिले गेलेले आहेत. gunratna sadavarte यांनी जी याचिका दाखल केलेली होती त्याच्या सुनावणी दरम्यान कोर्टानं ही टिप्पणी केलेली आहे. दाखले देताना कोर्टाचा अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा असं म्हटलेलं आहे आणि gunratna sadavarte यांनी जी याचिका दाखल केली त्याच्यावरच्या सुनावणी दरम्यान कोर्टानं ही टिप्पणी केलेली आहे. आणखी तपशील याबाबतचे घेऊयात. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्याशी जोडले गेलेत. निखिल, काय नेमकं कोर्टानं म्हटलेलं आहे सुनावणी दरम्यान सदावर्तेंच्या याचिकेसंदर्भात?
नक्कीच रिद्धी, पाहायचं झालं तर आज जी संपूर्णपणे सुनावणी आहे ती या ठिकाणी कोर्टामध्ये पार पडली, ज्या ठिकाणी राज्य सरकारने दहा टक्क्याचं जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणाला या ठिकाणी आव्हान करत ह्या ही जी याचिका आहे ती gunratna sadavarte आणि त्यांच्या पत्नींनी ही या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती. सरकारने
ही या ठिकाणी दाखल करण्यात आलेली होती. सरकारने ज्या माध्यमातून ह्या संपूर्णपणे आरक्षण दिलेलं आहे ते अवैधरित्या दिलेलं आहे, कायद्याच्या विरुद्ध दिशेने दिलेलं आहे असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या याचिकेवरती जी सुनावणी पार पडली त्या सुनावणीत आता मंगळवारी पुढची सुनावणी आहे ती पार पडणार आहे. युक्तिवाद पाहायचं झालं तर यावेळी जे आरक्षण देण्यात आलेलं होतं ते चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे असा जो दावा आहे तो gunratna sadavarte यांच्याकडून करण्यात येत असताना त्यामध्ये देखील ज्या सरकारी भरती आहे त्यांचा देखील या ठिकाणी विषय आहे तो प्रामुख्याने घेण्यात आलेला होता. सरकारी भरती या काढण्यात आलेला आहे, परंतु कोर्टाने देखील सांगितलेलं आहे की या संपूर्णपणे सरकारी भरती ज्याप्रमाणे काढलेल्या आहे तोपर्यंत कोर्टाचा निर्णय हा अंतिम राहील. कोर्टाचा निर्णय अंतिम येत नाही तोपर्यंत तुम्ही अशा प्रकारच्या कोणत्याही भरतीवरती शिक्कामोर्तब करू शकत नाही. त्या अनुषंगाने हा संपूर्णपणे जो निकाल आहे तो आता मंगळवारी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल आणि मंगळवारी देखील ह्या प्रकारची जी सुनावणी आहे ती महत्त्वाची महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण या सुनावणीला घेऊनच ज्या राज्यभरातील ज्या काही भरती आहेत त्या भरती त्या जेवढे पण नागरिक आहेत या भरतीला आलेले आहेत त्यांच्यावरती हा संपूर्णपणे परिणाम होताना पाहायला मिळेल.
हम्म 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 हम्म
त्यामुळे तुर्तास तरी या ठिकाणी ज्या मंगळवारपर्यंत या भरतीच्या ज्या संपूर्णपणे आहेत ती अंमलबजावणी करण्याचं थांबवावं असं देखील कोर्टाने या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म
मंगळवारच्या सुनावणीमध्ये संपूर्णपणे ह्या या सुनावणीवरती या याचिकेवरती काय सुनावणी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार असून ह्या संपूर्णपणे विषयामध्ये जो प्रामुख्याने जे लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे सरकारने दिलेलं आरक्षण आणि त्यामध्येच काढलेल्या या भरत्या आणि ह्याच भरत्यांवरून gunratna sadavarte आहे त्यांनी टीका देखील केलेली आहे.
हम्म हम्म
जे संपूर्णपणे जो राज्य सरकार आहे ते वारंवार वेळ वाढवून मागत आहे असा देखील आरोप या ठिकाणी आहे तो gunratna sadavarte यांनी केलेला आहे.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने आता जी सुनावणी आहे त्या मंगळवारच्या सुनावणीत हे संपूर्णपणे जे काही पेच असेल ते दूर होताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म हम्म
परंतु तूर्तास तरी मंगळवारपर्यंत ही जी संपूर्णपणे सुनावणी आहे ती स्थगित करण्यात आलेली आहे. मंगळवारच्या सुनावणीला या ठिकाणी आता महत्त्वपूर्ण महत्त्व आहे ते प्राप्त झालेलं आहे.
निश्चित. निखिल, शैक्षणिक दाखल्यांसाठी किंवा मग भरतीसाठी म्हणून ज्या गोष्टी आता यापुढे घडणार असतील त्याबाबत नेमकं काय घडू शकतं, काय नेमके त्या बाजूने सूर उमटताना दिसत आहेत जे कोणी या गोष्टीसाठी रखडलेले आहेत?
शैक्षणिक ज्या संपूर्णपणे भरत्या आहेत तर त्या भरत्या जर पाहायच्या झाल्या तर मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मराठा समाजाला जर हे जे मराठा समाजाला हे संपूर्णपणे आरक्षण देण्यात येत आहे तर आरक्षण देत असताना जर तोपर्यंत हे जर कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण नसेल तर ह्या भरत्यांना कशा प्रकारे आहे ते त्यांना न्याय मिळेल असा देखील सवाल यावेळी कोर्टामध्ये करण्यात आला. परंतु ह्या सवालानंतर आहे तो जोरदार युक्तिवाद करून महाधिवक्ता यांनी देखील या ठिकाणी जो युक्तिवाद आहे त्यांचं म्हणणं आहे ते मांडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मंगळवारपर्यंत हे संपूर्णपणे आहे ज्या भरतीच्या भरती काढण्यात आलेल्या आहे तर त्या भरतीच्या आहे तर त्या सोमवारपर्यंत या ठिकाणी स्थगित करण्यासाठी सांगितलेलं आहे. अंमलबजावणी न करण्यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने सरकारने सांगितलेलं आहे आणि सरकारचा निर्णय हा अंतिम राहील. या सरकारच्या अंतिम निर्णयानंतरच कोर्टाच्या अंतिम निर्णयानंतर सरकारने पावलं उचलावी असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
निखिल निखिल धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी. मराठा आरक्षणानुसार भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाच्या अंतिम निर्णयावर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा अशा स्पष्ट शब्दात आता हायकोर्टानं टिप्पणी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे आता शैक्षणिक दाखल्यांसाठी किंवा मग आगामी जी काही पोलीस भरती आहे, इतर सगळी जी भरती आहे त्याबाबतचे निर्णय येताना सरकारकडून नेमकं कोर्टाकडून काय अंतिम निर्णय दिला जातोय यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा टांगती तलवार आहे की काय असा सवाल या निमित्तानं हे सगळं चित्र पाहून स्पष्ट होतोय. दाखले देताना कोर्टा कोर्टाचा निर्णय हा अंतिम राहील आणि त्याच्यावरच अंमलबजावणी होईल हे ध्यानात ठेवा अशा स्पष्ट शब्दात न्यायालयानं आपली टिप्पणी नोंदवलेली आहे. ॲडव्होकेट gunratna sadavarte यांनी जी याचिका केलेली होती त्या संदर्भात सुनावणी सुरू होती. तर आरक्षण अभ्यासक बाळासाहेब सराटे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. सध्या आपण कोर्टानं नेमकं काय म्हटलंय ते बघतोय. शैक्षणिक दाखल्यांसाठी किंवा मग जी काही भरती आहे आगामी काळातली त्याच्यासाठी कोर्टानं दिलेला निर्णय अंतिम असेल असं म्हणतात, आपली काय नेमकी प्रतिक्रिया?
नाही, एक रुटीन स्टेटमेंट आहे ते.
हं.
जेव्हा अशा याचिका दाखल होत असतात तेव्हा स्वाभाविकतः कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनच सगळे निर्णय केले असतात.
हं.
त्यामुळे कोर्टाने जनरल स्टेटमेंट केलेलं आहे, सरकारला हे सांगितलंय की आता याचिका दाखल झाली तर तुम्ही जे काय करणार आहात ते करा, पण शेवटी ते आमचा जो अंतिम निर्णय असेल त्याच्यावरच ते अवलंबून असेल, असं नेहमीची भाषा आहे.
हं.
त्यामध्ये कोर्टाने काही वेगळा निर्णय दिलेला नाही किंवा कुठलीही प्रक्रिया थांबलेली नाही. उलट याच्यावर अजून मला वाटतं सोमवारी मंगळवारी पुन्हा एकदा हिअरिंग व्हायची आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या डिटेल हिअरिंगची तारीख ठरणार आहे.
हं, हं. हं.
सरकार, सरकारला काही वेळ द्यावा लागेल त्यांचं म्हणणं मांडायला.
हं.
आम्ही पण सदावर्तेच्या या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका दाखल करणार आहोत. त्यामुळे याच्यात कुठल्याही मराठा समाजाने चलबिचल व्हावं असं काही घडलेलं नाही.
हं.
कोर्टाचं ते एक रुटीन स्टेटमेंट आहे, त्याच्यात काही वेगळं काही नाही म्हणण्यासारखं.
बरं सर, म्हणजे तुम्ही हे कोर्टाचं फक्त जनरल रुटीन स्टेटमेंट म्हणून पकडताय, मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा टांगती तलवार आली आहे का, हा जो प्रश्न उपस्थित होतोय?
नाही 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 अजिबात नाही.
बोला. हं.
कुठलीही टांगती तलवार आलेली नाही, कुठलंही इम्प्लिमेंटेशन थांबलेलं नाही आणि असं काही होणार नाही हेही लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
कारण हे फक्त याचिका दाखल झाली त्या संदर्भात असं म्हणावं लागतं, कारण असं नियम असतोच की कोर्टात जे येतात याचिका त्याच्या निर्णयाच्या अधीन राहूनच सरकारचे डिसिजन अवलंबून असतात.
हं. हं. हं.
त्यामुळे त्याच्यात काही वेगळं घडलेलं नाहीये. आता त्याची सोमवारी मंगळवारी काहीतरी पुन्हा हिअरिंग होईल, तेव्हा हा मुद्दा आणखी क्लिअर होईल.
बरं, पण हं, हं. जी सराटेजी, पण आता समजा शैक्षणिक दाखले घेतले गेले किंवा मग भरती सुद्धा झाली भविष्यकाळात असं आपण धरून चालूया, पण संबंधित दाखले घेतलेल्यांना किंवा भरतीमध्ये हजर झालेल्यांना त्यांच्या मनात ही शंका कायम राहणार की समजा कोर्टाचा निर्णय काही वेगळा आला तर पुन्हा परत काही गोष्टी बिघडू शकतात.
हा, एकदा याचिका दाखल झाली म्हणजे या गोष्टी लागू होत असतात.
हं.
त्यांनी कोर्टाने आज स्टेटमेंट नसतं केलं तरी त्याचा अर्थ तसाच होतो.
हं.
त्यामुळे नवीन काही घडलेलं नाही. आणि जेव्हा आता सोमवारी किंवा मंगळवारी, बहुतेक मंगळवारी त्यांना तारीख पुन्हा मिळते, आम्ही पण हस्तक्षेप करतोय, आमचं पण म्हणणं म्हणणं आता त्या दिवशी आम्ही मांडणार आहोत.
हं.
त्यामुळे ही गोष्ट सोमवारी मंगळवारी जेव्हा पुन्हा एकदा हिअरिंगला येईल हा विषय, त्या दिवशी स्पष्ट होईल.
बर.
पण कोर्टाने नसतं म्हटलं तरी हे स्टेटमेंट कायम असतं. एकदा कोर्टात याचिका गेली की कोर्टाच्या निर्णयाच्या अधीनच सगळी प्रक्रिया असते. आणि टांगती तलवार म्हणाल तर सगळ्या सरकारच्या निर्णयावर टांगती तलवार असते, कोणी कधीही कोर्टात जाऊ शकत असतो.
निश्चित.
त्यामुळे याच्यातून काही फार मोठं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत घडलंय असं काही समजण्याचं कारण नाही.
हं, हं. बर सराटेजी, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया पुढारी न्यूजला आपण दिलीत यासाठी.